खाली जाऊन बसलेत अडचणीत. नमस्कार मित्रांनो, मित्रांनो आपल्या कोंबड्या मोकळ्या सोडल्या आहेत. आज आपण पाहणार आहोत आपल्या कोंबड्या नेमक्या रोज अंडे किती देतात. चला तर आता पाहूया अंडे किती देतात. मित्रांनो ह्या पहा खुड कोंबड्या काही बाहेर घुसायल्यात, बाहेर निघाल्यात. ह्या पहा इकडे एक हे नेमक्याच बाहेर निघाल्यात, बाहेर घुसायल्यात. आता आपण डायरेक्ट अंडे जाऊ. हे पहा बाहेरच एक दिलेलं आहे, एक बाहेरच दिलेलं आहे. आता तुम्ही पहा या इथं आपण लावून घेतलं होतं काऊन की खुड कोंबड्याला बसून होतं. हे पहा चार, आतमध्ये डबल चार आहेत. याच्यामध्ये आठ निघले आहेत मित्रांनो. आता दुसरीकडे पाहू किती निघतात तर. हे पहा ह्या कोंबड्या खुड खाली जाऊन बसलेत अडचणीत. नऊ दहा अकरा. हा कोंबडी कशी आपली डेंजर बघ. बारा तेरा चौदा पंधरा. हे पहा किती अंडी आहेत आपली. पहा पहा तुम्ही पाहू शकता एका दिवसात इतकी अंडी देतात कोंबड्या. ही खूड कोंबडी डबल तिथे जाऊन बसायची. खूड कोंबडी मित्रांनो, गावरान प्युअर खूड कोंबडी. याच्यामध्ये काय नाही, इतकी अंडी दिले आहेत कोंबड्या. तुम्ही पाहू शकता. तर माझं रोजचे प्रॉफिट किती आहे. या इकडे पाणी प्यायला काही कोंबड्या. हे आपले अंडे. आता हे अंडे मी बाहेर नेऊन ठेवतो. हे पहा अंडे बाहेर ठेवले. आता तुम्हाला दाखवतो कोंबड्या किती राहणार पांगल्यात. तर इकडे या. हे पहा आपला गोड कारभार असलेला, तुम्ही तर व्हिडिओ पाहिलाच असाल. आणि इकडे आहेत आपल्या कोंबड्या. आव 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 आव. ही पहा पिलेची कोंबडी पण राहत गेली. तर मित्रांनो रोज आपल्या कोंबड्या पंधरा ते वीस अंडे देतात आणि रोजचे रोज पंधरा ते वीस अंडे खरेदी बी होतात. त्याच्यामुळे आपल्याला बराचसं कुक्कुटपालन पुरतंय. तुम्हाला जर करायचं असेल तर प्युअर गावठी कोंबड्यावर करा, कारण की प्युअर गावठी कोंबडी खूपच म्हणजे आपल्या शेतकऱ्यासाठी फायदेदायक असते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.